मोगरा काय म्हणते, रस प्यायला ये म्हणली माय.
झोपलेलो होता, बंडा चालवत होता, बंड्यानं मला दिली गाडी. अशी बाबा कोणाला शिकवायला लागले हो, उठून बघतो तर मी चालवायला गपचूप गांड पाठवून गळ्यात आली. उठून बाबा इथं जेवण बसला पहिला म्हणला थांबव गाडी मी चालवतो.
खोकला जाणार का बंडा मुळवे देख लागले त्रास करायला त्याच्या आईला जाऊ त्या मुळव्याच्या.
हा मग तू कढी खा, एक नंबर.
मित्रांनो, आता गुजरातमध्ये सुरत, या सुरतच्या पुढं जरा आलोय आणि बंडा बाबा का तिथं हातपाय वगैरे धुवा लागलोय आणि पाणी घेतलंय आम्ही. आपला तिथं थांबला यशवंत, थांबली आहे गाडी. असा इंटेरियर आहे. पाणी घ्यायला थांबलो होतो, थंड पाणी इथं मिळतंय पेट्रोल पंपाच्या बाजूला.
आंघोळ करायला पाठी कर ना, अजून लय लांब आहे आपल्याला.
मित्रांनो, सुरतमध्ये आलतो, सुरतच्या पुढं पेट्रोल पंप आहे. हो का, बंडाचे फॅन्स लोक इकडं पण आहेत, तीच शांत राहत नाही ती. असा इंटरव्ह्यू आहे, म्हणजे फोटो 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 चालू आहे ती आपल्या गाडीसोबत बंडाची.
मित्रांनो, आत्ता मी गाडी चालवत होतो. झालं काय माहिती का, विशाल विशाल झोपलेला होता इथं, झोपलेला होता. बंडा चालवत होता, बंड्यानं मला दिली गाडी. अशी बाबा कोणाला शिकवायला लागले हो, उठून बघतो तर मी चालवायला गपचूप गांड पाठवून गळ्यात आली. उठून बाबा इथं जेवण बसला पहिला म्हणला थांबा गाडी मी चालवतो. तो कसा माहित आहे का, पहिल्यांदा कसं आपण ट्रॅक्टर बेक्टर ताणलेली गावात माणसं आहे का नाही, मग ही कसं एकदम सोळा टायरी हत्यार आपल्या गळ्यात अडकवले म्हणलं गांड फाटून हिथं झाली आहे गळ्यात इथं असून. मग काय करायचं, म्हणलं एक दोन किलोमीटर तीन किलोमीटर चालवलं आपलं काय असेल ते. म्हणलं घ्या बाबा तुमचं तुमचं तुमच्या पशी असून. हा आणि त्यात हे हत्यार कुठला अशोक लेलँड आहे.
ए ह्याला त्या दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवेला द्यायला पाहिजे.
ए बाबा हे हात
ते तो मोठा रोड आहे तो, तो असं चार पट्टा आहे ती. कुठल्या पण पट्ट्यात खेळो, इकडे खेळो तिकडे खेळो.
हा इथे ते आहे घालते आपल्या पण बाजून जाते.
इथं दोनच असल्यामुळं ट्रॅफिक.
हे तर चला बंडाबाई सोबत जाऊया आता. मार्केट घ्यायचं आहे, खायला जेवण करायला, पोटा पाण्याचं बघायचं काय.
चला इसलेले गांड वाळा लागले.
हा
गार होय जरा.
ए उत्तर गेला का काय तर बघ की.
गार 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 पिवा गार.
हा
गांड गांडीत गांडीत काकडी गावल्या गार.
तापले आता लय.
वाळी वाळू घालतो गांडीत.
होय.
चला जाऊया, चला वाळू म्हणूया, काकडी आणूया, सगळंच आणूया है का ना.
उतर.
चला अहमदाबादमध्ये मित्रांनो आलतो आणि बंडाबाईला ना इथल्या मार्केटमध्ये आणला कडेपालाच गावाना.
ए काय हा
बाकीचं मार्केट घेतले आम्ही. बघूया आता टरबूज बिरबूज घ्यायला लागले. टरबूज कसं सांगितले काय काय
खरबूज कैसा है
पचाने किलो.
किलो? अरे यार उधर राजस्थान में भी इससे सस्ता है.
सौ का ढाई के जी ले लो.
हाँ सौ का
दे दो.
हाँ
ढाई के जी
ढाई के जी का है.
कर दो.
चलो कर दो. पक्का वाला है क्या?
सब पकड़.
बंडाबाई ऊन किती ऊन काय म्हणताय? हे बंडाबाई, बंडाबाई फाटा लागली, बोलायला तयार नाही.
हम्म काय गाण पत्ता लागली.
काय व्हायले कशानं
बस ते खरबूज घेतले बस शंभर.
बाजार
आज एक कापायचं उद्याच्याला एक कापायचं तर
परवा दिवशी कापायचे.
आई सवंडा
अरे घे अजून काय आंबा बिंब काय घेणार आहे?
चलो, काय नाही बाजार.
हा असते ते वाट्याने पोरं असते तिची आपली कुठं ना कुठं पोरं कुठं ना कुठं असते तिची ना.
हा, चला आता जाऊया. नाही नाही,
नाही नाही. चलो अभी सुट्टा मारने चलो, नहीं तो जूस पीने चलो, उस साइड चलो. ते तिकडे जाऊया चल. हा
संध्याकाळी फक्त दही घ्यायचं कुठं तर मग
हा रस प्यायला ये म्हणले बाय, कशाला जोरात?
रस प्यायला, रस प्यायला ये म्हणली माय.
अरे जोरात अजून.
मोगरा काय म्हणते, रस प्यायला ये म्हणली माय.
चला आता आपण रस वगैरे पिऊया. त्यांचं कटे हे चालू आहे जरा, करंट बिरंट संपलेला आहे त्याच्यामुळं जरा चालू आहे. इथं आलो आहे अहमदाबादमध्ये बंडाबाईसोबत. बंडाबाई आता ज्यूस पिऊ घालणार. ऊस पण लांब लांब लांबडी लांबडी ऊस आहे ती.
होय,
हां मोगराबाईचा ज्यूस प्यायला ये म्हणलं माय, म्हणून इकडं आलो. जरा ज्यूस दिलं म्हणलं म्हणलं चला म्हणलं ज्यूस पिऊया.
मोगराचा रस
हां आता गेलं वाटतं ट्रकवाला, वाट बघून गेली आप.
गेले.
चला भेटूया व्हिडिओमध्ये. बंडाबाई निघाले पावायला, आहे का ना? हां मारोडी. अरे गेला कुठं? निघले <laughs> जवळ येऊन बोल. ऐ ऐ ऐ चांगलं प्रॅक्टिस आहे हिची.
धार काढाय, धार काढाय म्हशी
जरा काढायची म्हशीची काढतो का कशाची?
दूध काढायचं, दूध काढायचं, दूध काढायचं. हा नाही नाही, थंड नाही, थंड नाही वाजत.
थंडवा झाली आहे मग. हा हा
धार काढायची असं असं पिळायचं.
हा
बघ इकडे बघ,
हे हांचल इकडे पिचकारी मोबाईलवर.
बिंदू उडाले
थंड पाणी हा गरम आहे नॉर्मल.
नाही, गरम असत नाही.
विसल्या कधी येतोय येतो का नाही?
भांडे ठीक आहे,
त्याला बापांनो पण येतो की.
आंघोळ करत नाही. पाणी काढून जरा.
किती वाजल्या रे रात्री?
हा,
किती वाजल्या त्या?
किती वाजले? दहा.
हम्म एकदम टॉपचा विषय चालू आहे का?
दहा नव अकरा वाजलेत तिला.
दहा दहा छत्तीस झाले.
झालं कडी करा किती वेळ लागतो? पाच मिनिटात होते बघ. दहाव्या मिनिटात जेवायला पाठवायचं.
काय करायलाय का आज? काय काय करायलाय
कढी भात
सोबत?
सोबत लंड फ्राय.
जम्मूला काही जाणार आहे?
जमल नाही रे, काय डोंगर ढासळला नाही काय?
हा
काय त्या किड्याला बनवा लागले.
हे काय काय बरं, कढी भात खायचं, कढी भात,
आंड भात आंड भात आंड भात
या या ईश्वर भाऊ.
आण भात नाही, कढी भात काय. हे पाणी दे रे, बिअर पिऊ दे मला.
आहे घातली इकडं. ए ते चिकांड
हा
एक एक नंबर टॉपचं लागणार.
या की वर जागा ढिगेल की.
कुठं जागा आहे?
आता खाली कुठे इकडे काढता रस्त्यात, पण गडी आमचा उगाच पलीकडे.
किसल्या वाईन शॉप बंद आहे. कढी पे कढी
तिकडनं ए त्या तिकडनं वर या त्या बंडाय म्हणजे त्या
खायला आणलेस काय?
टमाट नाही
कशाला टमाटर?
आता खायला काय आणायचं? शेव ते खायला काय तर आणखी गेले आणायचे. काय ठेवलं रे एवढं आयला शेटच मागं जाईन. खोकला जाणार का बंडा मुळवे देख लागले त्रास करायला त्याच्या आईला खाऊ त्यामुळे यायचा.
हा मग तू कढी खा, एक नंबर.
अरे तुझ्या इचार आमच्या गाड्याला येस तर
हा
बडोदा एक्सप्रेस थांबलो दोन वेळा हागायला, लेफ्टच्या पट्ट्यात लावून गाडी का करू तू आणि गेले नुसतं रागात, दुसरं काय नाही.
तिखट खायचं, मसाला पदार्थ खायचं बंद.
ए हॉर्न किती रे येताना आणखी तुला पैसे मारतो बंडा,
आठ हजार तीन बुकिंग आहेत ऑलरेडी, तीन आणायचे मला आता.
येताना घेऊन एक पैसे मार,
तो आणि चौथो आणि सांग चौथा आणायला.
घेऊन की पैसे मारतो की मला इथं ते मी जालूरमध्ये भरा येणार आहे. जयश्री ट्रान्सपोर्ट काय ते काय जयश्री का काय ट्रान्सपोर्ट काय ते.
हा जालूरला येणार असलं तर आणतो. हा तो आता पायात साप सोड नको, शांत बस. असू दे, गाडी चालते ना हो. इथं आधी डोसके पिच्ची झाले. हा हा काय रे.
हा,
सर ना इथनं मागे तिकडे पलीकडे जा, इथे चप्पल सोड.
कोथिंबीर कापू काय?
बारीक कापायची, बारीक
हा
बारीक कापायची हॉटेलमधल्या.
ओके सर, तुम्ही म्हणाल तसं,
तिकडे जा की मागे, इथनं उठा येत नाही आता.
हा
तुम्ही म्हणशील तसं.
हा
दोन दोन मोबाईल मध्ये व्हिडिओ काढते. चप्पल सोड की पाया खाली, जा तिकडे मागे, तिकडे मागे जा की त्या बंडाय मागे जाऊन बस.
काय तर गरीबाचं करावं लागतं बाबा, काय करायचं मग. हम्म
बंडाच तोंड घ्या की,
हा
बंडाच तोंड घ्या की.
बंडाचं तोंड
बंडाच बघता हातान ती कोथिंबीर दिसायला लागली.
फोन स्टोरेज फुलगे.
झालं या शेट आता या पाट
हम्म सांगितलं होतं ना सगळे व्हिडिओ काढून मेमरीमध्ये घालावं लागते ते म्हणून.
मेमरीमध्ये कुठलं काय आता ते व्हिडिओ डिलीट ब्लॉग.
अरे हार्ड डिस्क घे ना,
अरे ब्लॉगच केलेला नाही तर ब्लॉग म्हणून म्हणून मी काय म्हणलेलं, ब्लॉग जेव्हाच तवा रोजच्या रोज आहे घालायला लागते, सोडा लागते.
जा की मागे,
असं नसतं बाबा.
कसं असते भावा, मी काश्मीरला गेलो पण असंच झालं. मी परत ना आई टिकली, मी अनुभव घेतला, मी तेव्हापासून मग आई टिका रोजच्या रोज ब्लॉग बनवले.
हम्म. मग ह्याची मेमरी किती आहे? पाचशे जी बी का वन टी बी आहे?
जा मागे.
अरे ते आयफोन आहे तो, माहीत आहे प्रत्येक.
वन टी बी असते इथले.
अरे जा की मागे, तिकडे जा की त्या बंडाय मागे जाऊन बस की कोपऱ्यात.
कुठं ही ही तिकडे ठेवू कोपऱ्यात. हे बंडा
इथे इथे ठेवा पुढे, त्याला मागे जाऊ द्या. आईला जाऊ हाड तुझ्या आईची यांनीच लवडे जाय करा.
बघू इकडं साऱ्याच्या लग्नातले व्हिडिओ सगळे उडवायला लागते.
जे वेस्ट आहे ते ना ते काढून टाक. असं बसा मांडी घालून, मांडी घालून बसा इकडे घ्या.
साऱ्याच्या आईची
म्हणून पॅन्ट्या पिंट्या घालायचं नाही संध्याकाळी.
सारे मला शिवाय देते लग्नात गेलो नाही सारे या साऱ्या भोमाला ते आता मला.
कुठं आपल्याला गावात हिंडायचं नाही, शायनिंग मारत आता.
आणि त्यानं ती पत्रिकेत एक छापलंय, आयर शुकारले जाणार नाहीत.
लवडा करा
टमाटा आणले काय बंडा? टमाटा आहे का?
फोटो नको, व्हिडिओ डिलीट करणं असलेली फक्त दोन चार.
नरडे मी
हे हे काय ते हे कर की
काय ते
वाट काय शेंगदाणा काय वाटाण शेंगदाणा असते.
इसले
कसल्या कुठे गेली
लाईट कुठली तरी चालू आहे गाडी, पांढरी लाईट कुठली गाडी चालू आहे?
नाही ना, वरच्याला बोर्डावरच्या. अरे कुठे गेलतास?
लाईट ठेवावं लागतं एक मोठा. उघडा बाजार असतो इथं, काय नाही व्हिडिओ काढायचा उघडा बाजार. लोकांना हीच आवडते माधर चोदा. हा इसी पे तो दुनिया कायम है, चूत पे दुनिया कायम है.
होय बंडा, दणक्यावर दणका, दणक्यावर दणका. मगाशी आपण व्हिडिओ बघत होते, दणक्यावर दणका, दणक्यावर दणका असला की विषय टॉपचा हो.
काय तर
विशाल बाजू काय दणका नाही वाटत आज.
दोन चार दिवस लय पिलोय मी, पोटात दुखतंय अरे माझ्या.
पच्चा आहे ना त्याला.
वर सुस्ती आहे.
लय दारू प्यायला लागलो ना, लय होते मला.
हे माझ्या लागलो माझ्या पोटात दुखाय म्हणून मी पिलो दारू मगाशी. नाही कशाला आईच्या कुचला पितो. पोटात दुखाय मी टायर उचल ना मला.
माझं तोंडाला लागलं का नाही? माझं कसं तोंडाला लागलं म्हणजे मग काय
यो एकसारखा व्हिडिओ धरल्यावर होणार नाही व्हिडिओ, लय मोठं होते व्हिडिओ.
तू काय तर बाईट दे, मग बंद करतो मी. चांगला एक डायलॉग मार, बंद करतो. त्या जाग्याला दणक्यावर दणका द्यायला लागलोय म्हणून.
दणक्यावर दणका.
ऐ शॉटवर शॉट मारायला लागलोय म्हणा, बघ म्हणा इथं काय टाका लागला आता
आता जिरं
अजून
जिरं टाकणार, परत लसूण टाकणार.
हा
त्याला लय गरम झालेला का?
कर आपलं.
हॅलो की हॅलो, जरा हॅलो की त्याला.
कमी कर की जरा, जाळच कमी कर.
करापलं बघा, आई घातली काय. गॅस जरा कमी कर की वायसा अजून जरा.
पळी कुठे गेली रे?
योग येतोय.
ए काश्मीरला गाव जाणार आहे.
नाही कर आपलं, नाही कर आपलं.
अरे नाही, डोंगर ढासाळलंय तिथं. कुठं जातंय? दरवाजा उघड की.
सगळा झालाय सगळा आणि काय दूर सगळा गाडीत साठलाय.
हे पोरा, दरवाजा उघड. हा जातोय बाहेर तिकडं इकडं बाराला पण जाते. ए कुठं चाललाय मागायला तुम्ही? मागायला चालला काय?
मागायच
हा आता घ्या वरचा इथला.
उद्या म्हैसूरला जाणार आहे बटाटा भरून.
काय भाडं?
हा पाच दोनशे
मला या बघ, मला या बघ.
दिसा. कुठलं गाव म्हणलं रे ती? भरा जायचं कुठलं स्टोरेज म्हणलं ती? काय तर गाव म्हणलं बघ, व वरून काय तर नाव विराम असं काय तर म्हटलं बघ.
विरामगाव.
हा तिथनं एक दहा किलोमीटर म्हटलं बघ.
विरामगावला एवढ्या तिकडं याच्यात विरामगावला.
ए गॅस येसलाय मरदा तरी पण म्हणलं आई खावा.
पाच दोनशे भाडं म्हणलं बघ. जातो उद्या भरून तिकडं.
बाटली पालती करशील तिकडे वर ठेवू, पहिला गॅस लावा ते.
येताना येतो नंद येताना येतो नंदे ऑफिसनं भरून लाकडं.
हम्म. कमी कर, कमी कर, गॅस कमी कर.
ह्या गाडी मागल्या गाडीची पहिली चक ह्या गा माग मागल्या गाडीची पहिली चक्कर आणि बंडा मला पहिली चक्कर ती शिगणा घेऊन गाठ पडला होता.
झालं आता झालं.
त्या आसुर पोल कुठं काय त्या कारखान्या नाव काय? तुम्ही दोघ जण कोणतर होता.
बंडा इमला नाही गेलता बाहेर गेटवर चालत.
गण्यान मी होतो ते इंडियन इंडियन आर्मीचं नाव तुम्हाला.
साखर होती रे, म्हणला नाही वास मारते मासं भरे काळे कागद बिगद गाडीत लावली होती.
हा सांग. हा
काय त्या कारखान्या नाव आईला झवलं ते आसुर, काय त्या काय आसुर, काय त्या कारखान्या नाव, त्या कारखान्या गाडी गाठ पडलेला गाडी.
पोरल्या पोरल्याचं कारखाना
जे कड्डी
त्याच्या नाका काय केलं नाही काय रे?
काय करताय आता तवा?
जरा पाणी होत किती आता आणि ती होत
नाही, ते बाजू दे आधी, जरा गरम होऊ दे ना, परत मग होतायचं.
इसल्या कुठे गेलं रे?
दही फाटल ती.
ती ट्रॅक्टरवर असते.
ट्रॅक्टरवर जाते आहे झवाड्या, टेलरवर जाते, कशावर जाते. All in one आहे लवडा.
हम्म.
हिरवा गॅस कुठला भरला?
काय
हिरवा गॅस.
हिरवा गॅस?
हा.
माझा एक भारत गॅस आहे, एच पी गॅस आहे.
बंडानं आम्हाला फॉलो बॅक दिला नाही. बंडाला कधी फॉलो केले बघ की माऊलीला, बंडाला माऊल्याने दिलाय. ट्रक लवर बंड्या.
त्याची I D माझ्याकडे असते रे बंडाची. आईची पच्ची द्या.
तुझी गाठ मार.
कसं झालं रे?
एक नंबर.
हा,
एक नंबर झाले, तू टेन्शन घेऊ नको.
तू कधीच वाडा लागलाय नुसती.
हा मग काय उडत असतो म्हणून तुला म्हणलं दहा मिनिटात मी खाली करून देतो ताट.
बरं बंडा, ह्यात भात दे जरा, मला पण खाऊ दे. अरे तर आहे की ताट.
तू ताट खाली करू, भगुल खाली करू नको, ताट खाली कर. झालं आमचं चाल चांगलं चाळमच होऊन जातंय आमचं मग.
चांगल्या बोले कोहो.
हा, को करायचं मग काम आमचं.
हम्म ते इकडे दे.
विसल्या कुठं आहे
इसले जेवायला लागलाय, त्याला टाइम लागते जेवायला, म्हणून पहिला ताट दिले त्याला.
ती आता? निवांत दे फेकून तिकडं. हे बाटली दे त्याला, तिकडे फेकून देऊ दे कुपाटीत आत ह्याच्यात. नमस्कार मंडळी, सकाळचे वाजलेत आता सहा वाजून दहा मिनटं झाले. आम्ही पोचलो जोधपूरमध्ये. माल उतरवायचा वेसल्या गेला वर आणि ता ताडपत्रे सगळे काढायला लागला, रस्से बिस्से काढून गुंडाळणार आहे आता तो. आणि बंडाबाबा आता पसरला आहे अजून. चला दाखवतो तुम्हाला.
येऊ का? बंडा भाऊ अजून पसरलेला आहे, काय सांगायचे, कळलं. चला भेटूया व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गाडी थांबलेली आहे आपली आणि हे बघा रस्सी बिस्सी काढून झाली गाडीची सगळी, ताडपत्री वगैरे काढली. गाडी थांबल्या, बंडा भाऊ आत झोपलेला आहे आणि आपण इथं आहे. आता जायचं बंडा भाऊला उठवायचं, उठतो का ना बघायचं. सुंब्या रात्रभर झोपलेला, तुंबेल नुसतं तुंबेल आहे, तुंबेल तो.
तुंबेश भाऊ, तुंबेश, तुंबेश भाऊ, तुंबेश भाऊ नाही, तुंबेश भाऊ नाव आहे तुझं.
हा काय तुंबेश भाऊ आहे, तुंबेश भाऊ. आणि हे बघा रातभर झोपलेला आहे, पत्त्यानं. आता जाऊया आणि त्याला उठवूया. चला ठीक आहे. उठला का नाही?
नाही अजून.
हे बघ उठला बघा
काय नाव आहे?
तुंबेश भाऊ, तुंबेश भाऊ उठला.
गाडी आली रे.
नाही नाही, आपली एक नंबरला आहे.
चला चलो तुंबेश भाऊ, डोळं उतरली नाही ते अजून, लयच लाल झाले ते.
हम्म.
रातभर झोपून पांढरे व्हायला पाहिजे डोळं. उठला ना रातभर तुम्ही, नुसतं एकदा दोनदा उठला होते आर टी वाले हे केल्यावर.
प्रत्येक टोल नाक्याला तूच पैसे दिले.
भांडी धुवायची कुठं तर जालोरला गेल्यावर धुवायची.
कशाला? इथं आहे इथे चावीला पाणी.
रात्रीचा कार्यक्रम केलेले भांडे असंच पडली ती. आता परत न गे बघू जालोरला कुठं गेल्यावर धुवायचे. इथं कुठं पाण्याची व्यवस्था असेल तर तवा धुवायची हाय की मग इथं धुवायचं, खळखळ पाणी असलं की धुवून काढायचं, विषय संपला.
ए, इथे चावीला आहे पाणी. बाहेर काय नाही.
बंडा भाऊ उठा जरा, तोंड बिंड धुवा जरा, चहा बी प्या जरा भाऊ, चला.
खाऊन टाक दे.
डोळं माझं एकदा झाकलं.
तर मित्रांनो आता आम्ही बसलेलो आहे, बंडा भाऊ पण बसलेला आहे. पार्टीची वाट बघतोय, गाडी खाली करायची. गाडी खाली करून आम्ही परत दुसरा माल भरून निघणार आहे. पण कुठं निघणार आहे ह्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये बनवून राहा, चॅनलवर बनवून राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.